होय गाई, ते पप्पांना तेवढं जरा तुम्ही समजून घ्या ग.
काय आता काय केलं पप्पासनी?
काय करू काय काय लाईटा किती चालू ठेवताय, पंखा किती चालू ठेवताय, ते टी व्ही दिवसभर चालू असतोय, ते मोबाईलवर पप्पा फोन करताय, तुम्ही एक फोन उचलत नाही सा. हिला फोन लावला तर
अरे फोन तुझी पोरच घेऊन बसतात की माझी.
माझ्या पोरासनी ब्लेम करण्यापेक्षा मी काय सांगालोय, तू आणि ही दोघं वळण लावा.
हो
सासवा सुना यायचा तुम्ही दोघी जण घरात, तुम्ही दोघी जण असतासा लक्षात ठेवा.
हो हिने लावावं आपल्या पोरासनं वळण, तुला कळत नाही?
तुम्ही तुम्ही दोघं जण घरात असतासा, मी काय सांगायला पहिला ऐकून घ्यायला शिक. तुम्ही दोघी जण घरात असतासा, सासवा सुना कसं गोडीनं प्रेमानं गुलाबीनं असं राहावं, मायलेकीसारखं राहावं, असलं काय नाही. उठसूट नुसतं तू हिला नावं ठेवतीस, ही खोलीत आली की तुला नावं ठेवत्या. हे
मला काय नाव ठेवत्या? काय उगाच काहीतरी बोलतोस.
चांगलं ना, पण लाईट बिल किती येतंय, पप्पा वरडत्या, ते घरात कचरा पडलेला असतोय, या कागद खाल्लासा इथं, हे टाकलासा इथं.
हा
जरा सुतीनं वागा.
हे काय बायकांनीच करावं असं नाही आहे, पुरुषांनी पण हातभार लावला तर कुठं काय बिघडतंय?
दिवसभर चालतंय की, पण आम्ही दिवसभर असते काय सांग? आम्ही आहे काय दिवसभर?
तुम्ही किल्ल्या तुम्ही किल्ल्या खिशात नाही ठेवा
आम्ही आहे काय दिवसभर?
आणि आम्हाला गावभर शोधायला सांगा.
असं नाही, हसण्यावर घेऊ नको अजिबात, लक्षात ठेव.
हा
आईनं जरा लक्ष द्यायला पाहिजे होतं. आईनं खरं खरं माझं म्हणजे मी पप्पांना बोललो परवा, आईनं लक्ष देऊन या सगळे वळणं तुला लावायला पाहिजे. आता तुला वळण तुझ्या आईनं लावली नाही, निदान माझ्या आई तर लावल.
आ मला चांगलं वळण लावले, कळलं काय?
काय हे असं खायचं, हे असं टाकायचं.
तुम्हालाच लावलं नाही. हम्म.
माझ्या आई वळण लावल म्हटलं तर तिनं बी आम्हाला वळण लावायला नाही.
मम्मी, घडी घालून व्यवस्थित ठेवलेले कपडे विस्कटल्यात. हे माझं नाही, हे माझं नाही, हे हर्षला दे करून. घडी घालून ठेवलेले कपडे मला काय नको.
चालव चालव, कशाला नाव ठेवतो त्यांना असं माया करतोस? हा आणि सांगतोय काम ऐकत नाही, हे करत नाही, ते करत नाही, असं करतोस आणि म्हणतात ते ऐकत नाही. मोंड्या झाले ती.
तुम्हाला दोघींचं घरात लक्ष नाही.
हाय माझं, तुझ्या बायकोला सांग, मला काय सांगू नकोस. दादा झालं आता माझं. हा लक्षात ठेव, हिनं आता सगळं सांभाळायला पाहिजे आणि तू पण बाबाचं सगळं तू सांभाळायला पाहिजेस करू. हा उठ सूट उठ सूट उठ सूट, ते उगाच हे करतोस.
दुसऱ्यांना नावं ठेवताना स्वतःकडे चार बोटं असतात हे लक्षात ठेवा ना.
हे बघ आता आम्हाला ए ए तू काय बोलू नकोस, आम्हाला आता काय सांगू नकोस संसारातलं. मी आता फिरणार आहे, मी जाणार आहे बघ गावाला, मला पैसे दे आणि काय तर कर.
पहिला घर स्वच्छ ठेवायला शिका.
काय नाही, मी काय ठेवणार नाही, तुझ्या बायकोला सांग, माझं मी जाणार आहे गावाला, मला काय सांगायचं नाही. स्वच्छ कर, हे कर, ते कर. आता आमचं काय काम, देवपूजा करणे, हे करणे, असलं काम.
असं नाही, तुझ्या शरीराला व्यायाम पाहिजे, देवपूजा कर, सगळं घर स्वच्छ लोटून काढ.
हं काय नको. होय व्यायाम व्यायाम करायला घरातलंच काय म्हणतो, बाहेर जा फिरायला म्हणत नाहीस बरं.
फिरायला फिरायला गेला व्यायाम होतोय, तू खाणार आडवं तिडवं काय पाहिजे ते खातीस, किती खातीस, एवढं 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 खातीस की बाई.
ए इथं फि फिरायला म्हणजे ए काय बघ, काय तुझं काय सपलं काय रे कडू, एवढं एवढं खातीस म्हणून सांगायला.
ही सांगाल ती मला परवा आम्ही
ही काय सांगत्या, हीच खात्या.
खाणं खाणं काढून काडी लावायचं काम करू नका.
उठता बसता उठता बसता, तिकडे गेलं खाल्लं, इकडे गेलं खाल्लं, कशाने मग भूक लागल म्हणून
हा
रात रात्री बारा बारा वाजता उठून सफरचंद मोसंबी संत्री खात्या बी कुठे ठेवत्या लपून कोणास ठाऊक कुठे.
रात्री जेवत नाही. हम्म
ए कुठे आणून दमलायचं लय माहितीये, जा. हे खाते ते खाते करा पप्पा आणतात.
तू ये ये म्हण नकोस, अहो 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 म्हणत जा.
ये ये काय
खोलीत असले की तेवढं धन्या बिन्या म्हणायचं ग.
होय, हे बघ हे, चल हो सांगते बघ. सासून वळण लावून काय उपयोग? नवरा आत गुलू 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 करतोय आणि बाहेर बाईच्या उजड तेवढं ते घर करतोस होय.
चांगलं वागा. मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला खाय प्यायला आम्ही काय कमी केले काय? आम्ही मिळवायला काय कमी केले काय?
मग आम्ही काय कमी केले तुमच्या पोटाला घालायला?
अरे दारू गाडीचं हॉर्न मारलं गेट उघडत नाही सा. दारे दारात आलं गेट आमचा आम्ही उघडायचं, आत यायचं, इथं आलं इथलं दरवाजा उघडत नाही सा.
नको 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 नको.
दरवाजा उघडलं तर चार वेळा कडी वाजवा लागते, इथंच बसलेला असता सा. ए उठकी तू उठकी तू उठकी तू उठकी तू उठकी.
अ गाडी ते नाही, काय रे काय नाही, तुम्ही गाडीतनं उतरायचं, सरळ दार उघडायचं आणि गाडी आत घ्यायची.
होय तर दाराला इथं कडी लावताय तुम्ही
आम्ही काय आम्हाला तिथं वॉचमन म्हणून ठेवलायचा काय तिथं?
आओ पण मम्मी पण मम्मी कुठली गोष्ट मला सांगितल्या तर मी केली नाही असं झालंच नाही.
दार उघडा, हे करा ते करा.
मी सगळं करते त्यांनी सांगितल्यावर. आता ते सांगतच नाहीत कुठली गोष्ट.
का?
हे कर
तिने सांग
मी सांगतच नाही, मी सांगतच नाही.
ते ठेव मग. आणि हाय की कामवाली बाई फर्निचरला ते.
माझं मी काम माझं मी करतो, तुझं काम तू करायचं. त्यात काय हे बघ, सांगितल्यावर कारणं भांडणं बिणणं कशाला घरात.
तुला काय काम आहे सोडायला?
मी काय मम्मींच्या शब्दाबाहेर नाहीये, कळलं काय? खरं उगाच मला बोलायचं नाही.
बघ आता तूच ऐक बाबा, इकडचं काही का इकडचं सोडून दे.
हा, मग मी सगळं ऐकत असते काय?
होय ऐकत असतं काय ऐकत्यास?
आता ह्यांनाच फिरायला जायचं असते सारखं.
ह्या टायमाला म्हटलं ह्या टायमाला येतेस, दुसऱ्या तिसऱ्या टायमाला येतेस. प्रत्येक गोष्ट अशी आहे तुझी.
तुम्ही आईच्या मनासारखं वाग,
ही माझ्यासारखं वागली असत तर हिला असं फुलावून ठेवला असतो.
हिच्यासारखं का वागू नकोस बाई,
ए हे हे बस नाही काय बोलतोस बरोबर म्हणून?
हा बरोबर. आ नाही म्हणजे असं त्यांनी म्हणाल्या तो कसं म्हणाल्यात बघा
हा
हिच्यापेक्षा चांगलं वाग.
तुम्ही, हे बरोबर आहे का बघा.
हा होय
पोर उठलं की माझं आंघोळ करून पावडर लावून आलं काय, गोरं दिसालय, गोरं दिसालयस की
हो. अजून आंघोळ करायचं आहे, बुरसा आहे, गोरच आहे पोरगं तुझं, तुझ्या काय काळा आहे आईवर गेली ती.
पोरग माझ्यावर.
आता ते बेसिंगचं कोण बघणार आहे?
हा तू
पाणी आहे त्याला, प्लंबर बोलवायला येत नाही, सगळं लिकेज झालंय तिथं. काय काय बघणार आहेत नुसते पप्पा? तुम्ही काय बघणार आहे? नुसतं दुसऱ्यांना बोलायचं.
हा बरोबर, हे पॉइंट बरोबर. बसलाय बघ की कसं, बघ कसं बसलाय.
आपल्या दोघात काडी टाकायला बघतात तो उगाचच भांडा भांडा भांडा.
नाही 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 बसलाय बघ कसं तर, ते बघ की कसं बसलाय.
हे नाही काय करतात? घरात लक्ष आहे काय ह्यांचं?
हा
पोरबांना काय पाहिजे काय नाही?
त्याचं स्वतःकडे स्वतःच लक्ष नाही आणि तुझ्याकडे काय लक्ष करतोय?
हा स्वतःपुरतं जगायचं नुसतं. आलासा काय काल? किती जण विचारलीत कुठे आहे म्हणून.
हा
काम तेवढं होतं ग.
लई काम तुम्हाला, आमच्या बाबतीतच काम असते तुम्हाला.
दहा वाजता दुकान बंद केलंय काल.
ते मात्र खरं दहाला बंद के कंटा झाला नव्हतोय पाहुणे.
त्याच दिवशी बरोबर काम आलं होय.
आता काय काम सांगून येतंय?
हे जे तुम्ही आयुष्यामध्ये राहायला का नाही तिथं आम्ही राबालोय, आम्ही म्हणजे मी राबालोय म्हणून.
<laughs> ए कुत्रा रे का
हो पण
मी राबालोय म्हणून.
राबताय कुणासाठी?
हाड.
पोराबाळांसाठी ना. मग त्यांचं हसू बघायचं, त्यांच्या चेहऱ्याचा आनंद बघायचा. हे दिवस कुठं असतात?
काम ठेवा ना बाजूला. स्वतः फॅमिलीसाठी सुद्धा थोडा वेळ दिला पाहिजे.
कसं ठेवणार बाजूला? तुझा खर्चा जेवढा आहे, तुझा खर्चा जेवढा आहे, ते केसाला खर्च करायचं, ते तोंडाला खर्च करायचं, ते ब्युटी पार्लरला खर्च करायचं.
काय खर्च नाही आहे माझा. हम्म. काय माझ्या केसावर यायचं नाही.
केसाला खर्च करा. केस आहेत कुठं?
हम्म. बोलला.
मग काय केस आहेत कुठं केसाला खर्च करायला?
हम्म.
इथं चालू होतं सपला बघ केस,
मग मी असं म्हणायला पाहिजे सेम पिंच म्हणून.
सपला बी इथं केस, इथं केस सपला इथंच. काय म्हणा पाहिजे तू?
होय, विषय संपला म्हणके काय.
माझ्या आईला नावं ठेवू नकोस.
नाव नाही ठेवते.
हा माझ्या
ये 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 ले तिथे दिसत नाही चारशे वीस चालू बाज चालबाज आहेस तू.
हा माझ्या आईला काय बोलाय नाही आणि लेकीवरनं अजिबात बोलाय नाही.
हा.
आता सांग
ए तू काढायचं नाही विषय, तू काढायचं नाही, तूच काढतोस
झालं. हा हा,
सांगायला हिला,
उकरून. लिखिता काय संबंध आहे इथं लगेच लिखीवरनं बोलू नकोस म्हणून?
सांगायला मी कशाला हिच्यासारखं असं बसं काय म्हणू नकोस म्हणून.
हे केव्हा म्हटलंय ती? तूच सगळं शिकवून देतोस आणि हं, हे कशाला शिकवायची काय गरज होती?
तेच सांगायला हिला म्हणू नकोस, म्हणू नकोस म्हणालोय मी.
इथं काय विषय होता का काढलास?
हा नाही सांगितलं ग, म्हणू नको, विषय काढू नको.
हा, तुझ्या अंगात पाणी मुरतंय गे
बरोबर आहे. स्वतःवर आलं की असं दुसऱ्यावर ढकलायचं. आता विषय काय चालू होता?
माझ्यावर काय विषय?
बदललीत बरोबर वळण लावून विषय.
मी फक्त एवढंच म्हटलं,
हा
ना.
जेवढ्या जेवढ्या ले जेवढ्या प्रेमानं परवा मटण आणलं गेलं तेवढ्या प्रेमानं तू आज आणा पाहिजे होतं.
हा आण जा की मग तू तू आणून दे, आम्ही करतो.
मग परवा
बर नाही केलं तर विचार मला, तू आणून दे की रे. प्रत्येक वेळेला बाबाच का आणून द्या?
परवा मी
तुला द्यायत नाही आणून?
आता आणते कोण आपल्यात?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
वाय पप्पा, मग आता पप्पा म्हटलं तू दे आणाय नको तुला पाय
आता आणते कोण आपल्यात? हे
मग मी पण असं म्हटलं तर मी पण असं म्हटलं तर आधीपासून बघतोय कोण घराची जबाबदारी?
तुला खायचंय काय?
मम्मी. मग मी का बघू?
हा हा बोलू बघ बोलली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी का बघू?
होय, तुला दहाला उठून दुकानाला जायला पाहिजे,
मम्मीच बघू देत.
हा
आठ वाजेपर्यंत दुकानात बसायला पाहिजे.
मग मी असं म्हटलं तर असं सांगायला लागलोय मी.
काय नाही, काय बोलू नकोस, विषय काढ नको तू पुढचा तू.
हा, ते नव आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्ट,
अ
हा
असं करू नये माणसाने. हा,
ह हे बघ, कुठली सासू
तू माझ्या आईला नाव ठेवतो नकोस.
नाव ठेवत
ए कुठली सासू एवढी परवानगी देत नाही.
देत नाही, देत नाही.
नाव ठेवत नाही.
अकराला गेली, एकला आली. मी तुला सांगितलं,
त्याचं कौतुक आहे मला.
होय
मी सांगितलं काय?
मी कुठे नाही म्हणते.
नाहीच की.
मी माझं मी स्वयंपाक केलं, परत मी केलं, माझं मी केलं सगळं. बरं असू दे म्हटलं पुरगीचं.
होय, माझी आई सगळं करते ग.
हा पुरगीचं हे बघ,
पोरगीचं सामान आणायला गेले ते आला नाही तुमचा लिओ, कळलं काय? पोरगीचं सामान आणायला
तू बी आता आता
आमच्या घराण्यात सवय नाही बायकोच्या पाठीमागे फिरायची.
फार लांब होत ते.
हा
बायकोच्या पाठीमागे नाही, घ्या ना तुमची लेक आणि जाऊ देत ना.
हा का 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 सगळं आता तू करतीस म्हटलं ते करायलाच पाहिजे.
त्यांचं शाळेचे कपडे आणायचे होते, काढून ठेवल्यात पोरांनी कपडे. त्यांचं गॅदरिंगचं सामान आणायचं होतं, सगळंच किती मी काय काय घ्यायचं.
मग म्हणून मी काय बोललो काय? असू दे ना तिचा.
आपणच परवा म्हटल्यात, आपणच परवा म्हटल्यात बाप्पाई झालायसा बाप्पाई, बाई असून बाप्पाई झालायसा म्हटल्यात.
हे बघ आण जा. होय मी म्हटलं की म्हटलं की आण जा म्हटलं, मग बरोबर आहे, मग बरोबर आहे.
मग आम्ही का बाप्पाई व्हावा? तुमच्या बाप्पाई असलं
ते काय बिनकामाचं नाहीत.
नुसतं एकाच कामाचं आहे,
पण आई आता तू पण समजून
कशाचं कुठलं काम सांग की.
शोरूमला जाऊन बसायचं. <laughs>
तू समजून घ्यायला पाहिजेस.
काय मी काही मी तिला उलट हे बघ, ही मला
ही हिच्या लेकीचा आणा गेलती की नाही? ऐक तर मला काय म्हणायचं, ऐक ग
नाही,
रात्र तू
माझं
त्यांनी केलं.
माझं पहिलं ऐक, तू माझं पहिलं ऐकायचं, मी तुझं ऐकणार नाही.
ऐक, मी काय बोलतो ऐक.
चालायला लागायचं
ए माझं घर आहे, तू चालायला लागायचं.
असं तुम्हाला म्हण ग.
हा
हा, उगाच त्यांचा बीपी वाढून देऊ नका.
हां
अय बघ की नवा.
हा, कोडं पडल मलाच.
मीच काय म्हटलं रात्री आणायला चालली ती. मी काय म्हटलं उद्या सकाळी आपल्याला उचरते. उद्या तीनला शाळा आहे पोरगीची, अकरा वाजता तू गेलीस की व्यवस्थित तीन वाजूपर्यंत घरला येतीस आणि शाळेला पाठवतीस. माझं काय चुकलं यातलं?
बरोबर.
मग मी हिला काय बोललो? काही बोललो नाही, ग बसलो. माझं मी स्वयंपाक केलं, ग बसलो.
मग आणि काय करायला पाहिजे ग माझ्या आईनं? खरा माझी बायको बी कळल्या, माझी बायको बी आई किती ॲडजस्टमेंट करत्या, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे.
मग मी कुठं काय म्हंटले?
काय अर्जुन
लेकीसाठी ती हे आणाय गेल्या, तू जात नाही तुझ्या लेकीसाठी?
मग जाच म्हणून, अरे मी जाच म्हणून सांगितले मी ना.
नाही तू जात नाहीस तुझ्या लेकीबरोबर काय तर आणायचं आहे, हे करायचं आहे.
तू ए तू इथे विषय तो काढूच नकोस. मी तिला कधीही अडवलं नाही.
खरं त्याच्या आधी मम्मी, त्याच्या आधी मम्मी, त्याच्या आधी मम्मी ह्यांना म्हटलेलं मी आपण जायचंय, दुसऱ्या दिवशी जायचं.
तू लेकीसाठी काय केलीस? मी तर म्हणतोय उलट व्यवस्थित पोरांनी शाळेत पाठवायचं, एवढं सुद्धा मी म्हणतोय.
नाही मला तर ही कायम काय म्हणत्या माहिती आहे काय, मी जरा माहेरला जाणार आहे म्हटलं की मम्मी लगेच,
काय जायच नाही का? सारखं काय जायचं?
मग ती बी तेच म्हणत्या,
काय काय म्हणताय बोल की.
सारखं काय यायचं, सारखं काय यायचं म्हणून जाय म्हणत नाहीस तू.
तू येणारच लेकीवर मला माहित आहे. मी बी जातच की, जात म्हणतोय मी. अरे कवा ऐकत्या? जातो म्हटलं तर जाणारच. माझं ऐकणार नाही म्हटलं नाही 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 तू काय बोलू नकोस, तू काहीही बोलू नकोस.
हे असं कवा ग, कवा नाही.
माझं सांगणं असतंय मी जाणार आहे मम्मी, आणि मी असं असं हे काम आहे.
जाऊ का म्हणायचं, जाणार आहे नाही.
त्याला कारण, त्याला कारण असते.
काय कारण?
म्हणजे तुला काय म्हणणार, आमच्या बहिणी बिनकामाच्या येतात, बिनकारणाच्या येतात.
तुम्ही तसं बघितलं
तू काय बोलू नकोस.
ही काय बोलली आता तू?
काय बोलली?
वाक्य ऐकले नाही.
काय
मी जाणार असलो तर माझ्या जाण्याला काहीतरी कारण असतंय, आणि असं तुझ्याकडे बघितली
काय असतंय कारण? काय असतंय बघी ना खरं, काय असतंय कारण? अरे माझं काय नाही आता.
ते नव, पण प्रत्येक
नाही नाही
बघ माझा, बघ माझा काय परपंच नाही आहे, तुमचाच
जण माहेरला जातोय, मी एकटीच जात नाही.
बरोबर बरोबर.
आहे, तुम्हीच करायचा. आता मला तुम्ही सुद्धा काहीही विचारत नाही. मी गावाला जाणार आहे, मला दोन हजार रुपये दे.
वीस हजार घे.
काय का दे की दे.
मी काय पैसे कुठे?
ते मी काय पप्पांकडनं घेऊन देणार,
हा बाबा, आता सगळे पैसे पप्पांच्याकडेच ठेवले म्हटल्यावर.
मग आता बाबाच्या हातातच कारभार आहे म्हटलं, लोक बाबाकडेच मागणार की
पप्पा नाहीच म्हणणार आहेत बसा.
नाही का म्हणतात.
मग काय तुम्हाला त्रास होतो एवढा लांब, तुम्हाला चढ उतार जमणार आहे का मम्मी?
किती तारखेला चालल्यास तू? जरा आता तारीख सांग मला, दिवस सांगाय नाही.
मंगळवारी जाणार आहे रे. मंगळवार किती तारीख आहे बघ.
आज गुरुवार आहे ना, शुक्रवार आहे आज, एकोणीस तारीख. वीसला शनिवार, एकवीसला रविवार, बावीसला सोमवार, तेवीसला मंगळवार.
तेवीस तारीख येत्या.
आणि येणार कधी तू?
मी कवा पाच दिवस
हो, पाच दिवस जाणार आहेत.
तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस चालणार नाही, कारण चोवीसला माझा कार्यक्रम आहे.
का
सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारी धंदा असतोय. आम्ही
जाणार आहे का तिथं दुकानात? माझं बी जातो की, तुमचं तुम्ही बघा की.
जायचं नाही घरातल्या लक्ष्मीनं ह्या दिवसात जायचं नाही.
का असं जा, तू काय सांगतोस? मला पैसे द्यायचे म्हणजे द्यायचे, मी जाणार आहे.
तुम्ही त्यांच्या नादाला लागून का पप्पांची परमिशन काढा, पप्पा जा म्हणतील तेव्हा.
मग याने बी जरा मदत करायला नको काय चालल्या म्हटल्यावर.
म्हणजे पप्पा सोडणार नाही म्हटलं ते.
पप्पांना करमतच नाही मम्मी शिवाय.
पप्पा का नाही म्हणतात? मी अजून पप्पाला विचारलोच नाही.
असं माझं आलं तर मला सोडणार ना तुम्ही?
तुला मी कधी अडवले काय?
बघा बघा, हे मी सोडतो म्हटलं, हे मी सोडतो म्हटलं,
त्याला बायको लोक असते काय? ज्याला बायको पाहिजे असते तो म्हणतोय जाऊ नको, थांब घरात पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्हाला मी नकोच असतो.
पॉइंट आहे ते.
एवढं खरं बोलतात होय आई?
पॉइंट आहे.
म्हणजे मम्मी खरं बोलल्या.
तुला सांगालोय, एवढं खरं बोलतात आई? आई कधी एवढं खरं बोलत्या?
मग कुठं बोलते काय?
आई कधी एवढं खरं बोलल्या काय?
म्हणजे पण पॉइंटाचा मुद्दा हाय.
हाय हा बरोबर.
हा.
पॉइंटाचा मुद्दा काय की माझ्या बायकोनं माहेरला जावं, तिच्या आईला भेटावं, नंदला, जावला, सोनाला, काय ते सगळ्यांनी भेटावं, गप्पा मारावं, मन मोकळं करावं, म्हणून तुला पाठवते. मला बी कळतंय तुझी इथं घुसमट व्हायल्या सासूपाशी,
हं?
तुझं दारात बघितलंच काय काय ती उचलून आणि हानीन सोडणार नाही.
असं तू म्हणून समजू, असं समजून, अग असं समजू नको म्हणालोय
मग मागणं बोलते नाही तिथं लोक. आम्ही काय इथं दूध खोळावे बसलं इथं. जा दुकानकडे, बारा वाजायला किती वाजले बघ.
जरा.
पण मम्मी तुम्ही किती फिरणार हो? आता आमचं वय आहे फिरायचं.
फिरणार मी आई.
झालं की तुम्ही फिरलासा की
होय, तुझं काय काम आहे?
का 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 मी फिरणार
म्हातार म्हातार म्हातार
जाईल.
झाला.
म्हणत किती फिरलासा?
आम्ही बघ, हे बघ, आम्ही
होय,
आम्ही तरुण आहोत, आमचं वय आहे आता फिरायचं.
सगळं करून ठेवलंय, रांगोळी काढून ठेवलंय, रंग भरायचं काम तुमचं आहे.
आम्ही ऑइल पण वाचणार आहे.
आईल पण काय म्हणजे काढायला पण नको, काय पण नको, बायकोला काय त्रास नको.
म्हणजे काय?
होय
लेकाला आणि सुनाला जा म्हणाव जरा.
हा, सारखं
जावा की,
सहा सात दिवस.
आडवं पडत्या, सारखं माझ्या बायकोच्या आडवी येतीस तू.
जावा की, जावा की, काय रे परत जा, आत्ता जा, मी राहतो घरात.
बोल की ए सटवे, बोल की.
आ
जा आता बघूया काय तुझ्या अंगात हे आहे.
मला आतनं खोलीत आणल्या बाहेर, मला आतनं खोलीत आणल्या बाहेर.
होय तू एकटा फिरतोस रे, एकटा फिरतोस.
हा बरोबर आहे.
हा काय कामानिमित्त काय काम असते
कामानिमित्त फिरतो मी, माझी कामं आहे भरपूर आहे.
लय?
आता पप्पा पण गेलेतच की मम्मी.
मी जावा म्हणून सांगितलं,
मी जाणार होतो आज, तुला माहित आहे उद्याचा वाढदिवस आहे, मी जाणार होतो सकाळी.
मला काय माहिती. मग
रात्री स्टेटस बघितला त्यांनी, सकाळी पाठ उठला तर गेला
बोललेलो मम्मी.
काय बघितलं ना त्यांनी स्टेटस बिसत उगाच काय तर उगाच त्या पप्पाच्या नावावर हे करू नको सांगतो.
बरं झालं.
रांगोळी.
आणि तुझं का आत पाय बांधून टाकलं इथं आत, जा की बाबा.
आणि परवा गेल तसं किंवा कुठं
हा बघ की सांगतोय,
सहा सात दिवस
फिरतोय नुसतं वार गार गार गार.
मालवण आणि ह्यान तेन
आता आम्ही रविवारी जाणार आहे,
झालं.
शनिवारी येणार.
तू काय आ रविवार जाणार, शनिवार म्हणजे उलट्या आणि परत जाणार येणारच काय काय पुढे जाईल शनिवार येणारच.
हा म्हणजे सात दिवस.
काय तू तुला लाज वाटते काय रे? काय सगळं सोडलायस काय?
आई, मी माझ्या आयुष्याचा आनंद घेऊ का नको?
आत्ता घ्यायचं नसते, बायका पोरांनी घेऊन आनंद घ्यायचा असतोय.
ती घ्या आनंद घ्या. ती दोन पोरं घ्या, मी बी नको, ती दोन पोरं घ्या आणि जावा.
होय बायका पोर.
कुठे
हर्षा, मी
ए
हिंडायचं
राबायचं वय दिवसभर, मी
हर्षा, हर्षा, ए
हिंडायचं तर
फिरायचं नाही,
हर्षा, ए अरे हर्ष, ए हर्ष, हा बरोबर बोल
नाही फिरायचं.
हे कष्ट करायचे दिवस आहेत बोल.
तू बोल.
हम्म. पप्पांना फिरायला पाहिजे आता, हे तुमचे कष्ट करायचे दिवस आहेत. आता पप्पा मम्मीना घेऊन गेले नाही, त्याला काय आता?
मी नाही नाही म्हटलो.
पप्पा जमतंय का आमचं? काय सांगू तुला, हे आमच्या आईने एवढं केलं का नाही सगळं.
होय तर तुझ्यासारखं नाही काय कर.
मग तेच तुम्ही पण शिकायला लागलाय वाटतं.
होय
केसवाली बाई आली.
केस बघ कल्याणी,
बघ केस बघ.
काढून तर घे काप. बस जाऊ दे.
तरण कापतात सारखं.
तू केरळला जा,
ए मला पैसे दे बघ, पुढचं मला काय बोललो नकोस.
तू केरळला जा हा, आणि तू खोतवाडीला जा
हा का
पाच दिवस.
तुम्ही दोघं काय करणार?
हे असलं बरंच काय ही मुलगा
आम्ही सुखान खातो.
दोघं बी
चैन चालू वडीची
ती पोरांची ट्युशन, होय,
बायका पोरासनी घालून काय करणार आहे? घरात कोण नको काय मला? मी गावाला गेल्यावर घरात कोण?
ते रोम्या, ते
आता मेवण्याला काय काम आहे घरात बसून?
मग त्याला फिरायला होतोस का काय हिला घेऊन?
रोम्या, पोरांची ट्युशन. हा, तुम्हाला काय कामधंदा आहे? नुसतं हुंदडत फिरायला पाहिजे.
मी बी तोच जातो की बाहेर गावाला.
हा,
हिचं काय बघ, काही पे निशाणा, काही पे निघाये, काही पे निशाणा.
सगळेजण जावा, सगळेजण जावा फिरायला. आणि ते शोरूमला काय बसा दुसऱ्याच्या जीवावर.
हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते.
आता उठतोच काय? आम्ही नाश्ता करणार आहे, गोळी खाणार आहे, उगाच माझी बीपी वाढवू नकोस. जा दुकानला.
ठीक आहे.